हत्या झालेल्या तरुणाच्या बहिणींना IAS Ramesh Gholap यांनी दिला आधार. महाराष्ट्रातील बार्शीचे jharkhand मध्ये चतरा जिल्ह्याचे IAS अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या रमेश घोलप यांनी नवा संवेदनशीलतेचा आदर्श घालून दिला आहे. चतरा जिल्ह्यातील अंकित गुप्ता या होतकरू तरुणाची काही असामाजिक तत्वांनी निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. अंकित हा घरात एकुलता एक कमवत होता. त्याच्या या हत्येने त्याचे कुटुंब कोसळून गेले. अंकितच्या मागे त्याचे आजारी वडील आणि तीन बहिणी आणि या हत्येनं दुःखानं अश्रू वाहत असलेली आई असा पाच जणांचा परिवार उरलेला. या त्यांच्या दुःखद प्रसंगात फक्त संवेदनाच व्यक्त करत न थांबता त्या कुटुंबातील बहिणींना स्वतः पुढे येत मदत करत IAS Ramesh Gholap आधार बनले आहेत. तात्काळ मदतीच्या रूपानं शासकीय दोन योजनेतून 40,000 रुपयांची आर्थिक मदत तर केलीच, शिवाय एका बहिणीला आउटसोर्सिंगच्या माध्यमातून तहसील कार्यालयात नोकरीचं नियुक्तीपत्र घरी जाऊन दिलं. दुसऱ्या बहिणीच्या लग्नासाठी सरकारी योजनेतून मदतीचं आश्वासन देत स्वतः तिच्या विवाहप्रसंगी उपस्थित राहण्याचा शब्दही दिला. तर तिसऱ्या बहिणीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न असल्यानं तिला तिच्या पसंतीच्या खाजगी शाळेत मोफत प्रवेश देखील मिळवून दिला. अपराध्यांना कठोर शिक्षा होईपर्यंत प्रशासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, असं ठाम आश्वासनही त्या कुटुंबाला रमेश घोलप यांनी दिलं. अधिकारी म्हणून काम करत असताना संवेदनशीलता, माणुसकी जपणारा अधिकारी म्हणून IAS Ramesh Gholap यांची अशी अनेक उदाहरणे समोर आलेली आहेत. यामुळेच नोबेल विजेते कैलाश सत्यार्थी, jharkhand चे मुख्यमंत्री, अनेक मंत्री यांनी वेळोवेळी जिल्हाधिकारी रमेश घोलप यांचं कौतुक केलं आहे. शिवाय सकारात्मक कार्य, संवेदनशीलतेबरोबरच अवैध काम करणाऱ्यांसाठी ते अत्यंत कडक अधिकारी म्हणून त्यांची जनमानसांमध्ये ओळख आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.